नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ चंद्रपूर विभाग चंद्रपूर या ठिकाणी शिकाऊ उमेदवार भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज करायचा आहे. एक आहे ऑनलाईन पद्धत आणि एक आहे ऑफलाईन पद्धत. यामध्ये सात वेगवेगळे ट्रेड्सचे उमेदवार यासाठी एलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. यासाठी तुम्हाला सुरुवातीला apprenticeship India dot G O V dot in या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. मित्रांनो, यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठीच्या ज्या लिंक आहे या अजूनपर्यंत ॲक्टिवेट झालेल्या नाही आहे. जेव्हा कधी जे कार्यालय आहे ह्या लिंक ॲक्टिवेट करतील तेव्हा मित्रांनो मी तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती जे आहे या लिंक तुम्हाला उपलब्ध करून देईल, त्यातून तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकता. जर कोणी रहिवासी उमेदवार हा व्हिडिओ बघत असेल आणि इलिजिबल असाल तर मित्रांनो संबंधित ऑफिसला भेट देऊन त्यांच्या हे लक्षात आणून द्या की लिंक जी आहे ही ॲक्टिवेट झालेली नाही आहे, जेणेकरून ते लवकरात लवकर आपल्यासाठी या लिंक ॲक्टिवेट करू शकतील. तर मित्रांनो, यासाठी जे आहे M S R T C Chandrapur या आस्थापनेसाठी तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करणे गरजेचं आहे. एकदा तुम्ही ऑनलाईन अप्लाय केलं त्यानंतर त्याची प्रिंट काढून त्यासोबत आवश्यक ते कागदपत्रच्या झेरॉक्स प्रती जोडून तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये जाऊन एक ऑफलाईन अर्जाचा नमुना विकत घ्यायचा आहे आणि तो सुद्धा भरून त्यासोबत जे आवश्यक ते कागदपत्र आहे ते जोडून तुम्हाला संबंधित कार्यालयात सादर करणे गरजेचं आहे. यासाठी जे आहे अर्ज छापील अर्ज मिळण्याचं जे आहे ठिकाण ते त्यांनी दिलेलं आहे. विभागीय कार्यालय, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, तुकुम, चंद्रपूर या ठिकाणी जे आहे तुमचं हे ठिकाण आहे. या ठिकाणी तुम्हाला छापील अर्ज मिळून जाईल. या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशनची झेरॉक्स प्रत जी आहे ही सादर करून जे आहे तुम्हाला ऑफलाईन अर्जाचा जो नमुना आहे हा दिला जाईल. यासाठी मित्रांनो अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ही तीस डिसेंबर दोन हजार तेवीस दुपारी दोन वाजेपर्यंत राहणार आहे. यासाठी तुम्हाला अर्जासोबत काय काय जोडायचं आहे, पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ, तुमच्या जेवढ्या पण मार्कशीट्स असतील त्याची झेरॉक्स प्रती, जन्मतारखेच्या दाखल्याच्या ठिकाणी तुम्ही दहावीची किंवा I T आयची टी सी किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट जोडू शकता. I T आयच्या सर्व सेमिस्टरच्या गुणपत्रिका तुम्हाला जोडाव्या लागतील. मागासवर्गीय असल्यास जातीचा दाखला आणि आधार कार्ड इत्यादी कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज करणे गरजेचं आहे. अर्जाचं फी जर बघितली मित्रांनो तर यामध्ये जे सर्वसाधारण प्रवर्ग आहे तर यांच्यासाठी पाचशे नव्वद रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. तर मागासवर्गीय प्रवर्गासाठी म्हणजेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांच्यासाठी दोनशे पंच्याण्णव रुपये इतकं शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे.
हे शुल्क कशा रीतीने भरायचं आहे तर मित्रांनो, तुम्हाला तुमचं सरकारी बँकेमध्ये एखादं अकाउंट असेल, बँक अकाउंट, तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. त्यांना तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला M S R T C fund account Chandrapur यांच्यासाठी जो आहे डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. यामध्ये जे डिमांड ड्राफ्टचं जे नाव आहे हे M S R T C fund account Chandrapur या नावाने हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला काढायचा आहे. या डिमांड ड्राफ्टच्या मागे तुम्हाला तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा ट्रेड इत्यादी गोष्टी लिहिणे गरजेचं आहे. हा डिमांड ड्राफ्ट जो आहे हा तुम्हाला तेथे ऑफलाईन अर्जासोबत जोडायचा की नाही हे तेथील अधिकाऱ्यांना विचारायचं आणि त्यासोबत हा डिमांड ड्राफ्ट जोडून टाकायचा जर त्यांनी हो म्हटलं तर. त्यानंतर जे आहे तुम्हाला तीस डिसेंबरपर्यंत यासाठी अर्ज करायचा आहे. आता आपण कोणकोणते ट्रेड्स आहेत ते बघूया. तर मेकॅनिक मोटर व्हेकल या ट्रेडच्या एकशे दोन जागा आहे. शीट मेटल वर्करच्या तीस, ऑटो इलेक्ट्रिशियनच्या वीस. ऑटो इलेक्ट्रिशियन या ट्रेडसाठी I T I electrician झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. यानंतरचा आहे वेल्डर, तर यासाठी पंधरा जागा आहे. फिल्टर जनरलच्या आठ, मेकॅनिक डिझेलच्या सतरा आणि मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या पाच रिक्त जागा यामध्ये त्यांनी दिलेल्या आहे. तर अशा प्रकारे ह्या जागांची संख्या जी आहे ही एकशे सत्त्याण्णव आहे. वयाची अट जर बघितली तर तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असाल तर पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्हाला यासाठी अर्ज करणे गरजेचं आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोनही पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे. ही जाहिरात जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला आर्टिकलची लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.